जय गुरु.
जय गुरु.
अ, आपले सावरगाव मेट, तालुका भोकर इथले शेतकरी बांधव आहेत.
हो.
नाव काय दादा तुमचं?
माझं नाव पिराजे विठ्ठल कोळपीवाड आहे.
हां.
माझ्या मुलाचे नाव शेती आहे.
हां.
भागवत पिराजी कोळपीवाड, सावरगाव मेट.
हां, तुम्ही अ, शेततळं घेतलं आहे कृषी विभागाकडून आणि त्याला पाणी लागलेलं आहे.
हो सर. हो.
आता तुमची इच्छा आहे व त्या शेततळ्याचं रूपांतर तुम्हाला विहिरीमध्ये करायचं आहे.
जी हो.
आणि गटविकास अधिकाऱ्यांना तुम्ही सांगितलं, खरं खरं तर ते म्हणे ते आज बुजून टाका, नंतर परत विहीर त्याच्यात खोदा.
हो.
खरं तर बघा, ही शासकीय आपल्या पद्धतीचे विचार करणे शासकीय पद्धतीचा विचार आहे. ॲक्च्युली यामध्ये अ, जी काही एक्झिस्टिंग खोली आहे अ, तेवढं जर आपण म, मोजमाप घेतलं आणि तेवढे पैसे कमी काढले तरी तिथं शासनाचे पैसे पण वाचतील आणि शेतकऱ्याची पण इच्छा पूर्ण होईल.
हो.
किंवा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पाण्याचा सोर्स आहे त्याच ठिकाणी विहीर खोदणं उचित आहे, अ, हे शेतकऱ्याला वाटतं आहे आणि ते अ, बरोबर आहे. तर शासनामध्ये खरं आपल्या ह्या पद्धतीने असं अ, काम अ, म्हणजे शेतकऱ्याला अ, आधार देण्याचं काम झालं पाहिजे. परंतु थोडंसं क आपण जास्त कागदावरती आणि कमी जमिनीवरती काम करण्याचा हा उत्तम नमुना शासनामध्ये आहे. जय गुरु.